तर तुम्ही कालचो आमचो व्हायरल झालेलो व्हिडिओ बघितलात. 7 ऑगस्ट 2024 बांदा पत्रदेवी चेकपोस्टवर गोवा पोलिसांनी आमची गाडी अडवली, थार गाडी. ओके, आमचे सगळे पेपर गाडीचे ओके होते. मग त्यांनी नवीन सुरसुरा काढल्याने की काचे वर करून माका दाखय. मी म्हटलंय की सर, माझ्या गाडीचे काचे जरा काळे असत, मी ते काचे काढतोय, काळी फिल्म मी काढतोय, ओके, पण तुमची फाईन काय असं ती मी भरतोय, ऑनलाईन पेमेंट मी तुमका करतोय. तो म्हणाक लागलो की ऑनलाईन पेमेंट चालायचा नाही, ओके, माझा नेट हे चलणार नाही, हा तू म्हाका कॅशच दी. ओके, 2000 रुपये मागू लागलो. मी म्हटलंय की सर, म्हटलं 2000 रुपये कसले, मी तुमका ऑनलाईन पेमेंट करतोय झाला तर. ओके, तो घेऊक तयार नाही, ऑनलाईन पेमेंट मी करून घेऊचेच नाही, माझा नेट चालणार नाही. आता तुम्ही म्हाका सांगा की चूक कोणाची? ऑनलाईन जर पेमेंट होणार नाही तर ही माझी चूक असा की त्या गोवा पोलीसची चूक असा, म्हाका तुम्ही सांगा. ओके, जेव्हा तो पैसे मागू लागलो तेव्हा मी माझा मोबाईल बाहेर काढून शूटिंग चालू केलंय. मी काय आधीपासूनच मोबाईलची शूटिंग चालू करून उभं नव्हते ते सर, किंवा माझी आणि त्यांची काही वैयक्तिक दुश्मनी नाही असा, बरोबर. माझा 1.5 महिन्याचा बाळ घेऊन माझी बायको पावसात उभी असा, माझी बहीण उभी असा, ओके, आणि माझ्या भाऊजींचा लायसन्स त्यांना काढून घेतल्यान, लायसन्स देऊक तयार नाही. कोर्टातनं गाडी घेऊन जा म्हणाक लागलो, मी केस टाकते म्हणाक लागलो. मी म्हटलं सर लायसन्स द्या सर, मी ऑनलाईन पेमेंट मारतोय. नाही तुझ्याकडे ऑनलाईन चालायचा नाही, ATMात जा कोणाची तरी गाडी घेऊन, कोणाक तरी हात दाखवून आणि पैसे हाडून माका दी. अशा वेळी तुम्ही काय करतालात माका सांगा, तुम्ही काय करतालात? ह्याच करतालात ना. तुम्ही थोडंसं पुढचं फुटेज बघा, हे दुसरी क्लिप आज मी टाकतोय, त्याचे बरेचसे व्हिडिओ माझ्याकडे आहेत, बरेचसे पुरावे माझ्याकडे असत. ओके, हे दुसरं फुटेज तुम्ही बघा, तुमका काय योग्य वाटत तुम्ही माका सांगा.
वर ह्या लहान बाळाला घेऊन आम्ही इकडे थांबलोय, पाऊस लागतोय, तर त्यांनी लायसन्स आमच्याकडनं काढून घेतलेला आहे, लायसन्स देत नाहीयेत. गाडी आमची तिकडे थांबलेली आहे. काय ते सांगतायत रस्त्यावर थांबून राहायचं तर थांबून राहा. बरं, मग आम्ही आता रस्त्यावर थांबून राहतो. आम्ही कुठले लोकल नाही, सावंतवाडीचेच आहोत आम्ही. 10 वेळा इथनं येणं जाणं आम्ही करतो. काय हा एवढं ऑनलाईन, आता ऑनलाईन पेमेंट होत नाही तरी हा फॉल्ट कोणाचा आहे, आमचा की त्यांचा आहे? आम्ही त्यांना पेमेंट देतोयच ना, मग हा फॉल्ट कोणाचा आहे? त्यांचा आहे ना. ते सांगतात की आमच्याकडनं ऑनलाईन पेमेंट होत नाहीये, हा हे असं ते सांगतायत.
तर तुम्ही आता हे पूर्ण व्हिडिओ बघितलात, ह्याच्यात काय काटछाट नाही असा, ह्यो कंटिन्यू क्लिप असा ही व्हिडिओची. जर मी चुकीचा बोलतोय, जर त्याच्याबद्दल मी खोटा बोलतोय तर त्यांनी माका त्याच वेळी अडवचा होता, किंवा त्यांच्यानी त्यावेळी व्हिडिओ घटनास्थळी व्हिडिओ करूचो होतो माका घेऊन व्हिडिओमध्ये की ह्यो खोटा बोलता म्हणून, आमच्यावर आरोप लावता म्हणून. बघा, मी क्रिएटर असं आहे, माका माझं रेप्युटेशन माझी जपाची असा, माझं नाव माका खराब करूचा नाही असा, समजलं. पण जेव्हा आपल्यावर अत्याचार होतात त्यावेळी आपल्या आवाज उठवचीच लागता ना, बरोबर ना. त्यामुळे तुमका काय योग्य वाटत तुम्ही माका सांगा, मी चुकलोय का मी बरोबर केलंय. Thank you.